हॅलो फ्युचर डॉक्टर, आता काल एक आपण व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यावर बऱ्याच लोकांनी कमेंट केली की मॅडम, तुम्ही चुकीची इन्फॉर्मेशन देत आहोत. ते महाराष्ट्राचं नाही आहे पहिली गोष्ट, ते ऑल इंडियातील गव्हर्नमेंट कॉलेजचे कट ऑफ आहेत. माझ्याकडे स्वतःकडे 635 वाली मुलगी आहे, तिचं अलॉटमेंट आलं नाही ऑल इंडियातून. आणि बरेच पेरेंट्स लोक म्हणतायत की तुम्ही 556 म्हणायचे सोडून 600 म्हणतायत. सो त्यांचा अभ्यास नसल्यामुळे हे सगळ्या गोष्टी आहेत, ते आम्ही ॲक्सेप्ट करतो. स्वतः पहिला अभ्यास करावा आणि मग समोरच्यावर कमेंट करावी, असं पर्सनल मत आहे. जोपर्यंत आपल्याला माहिती नसते तोपर्यंत समोरच्यावर कुठलीच कमेंट करू नये, ही नम्र विनंती असेल. जे कोणी कमेंट वाईट करतायत किंवा तुम्हाला इन्फॉर्मेशन नाही, तुम्हाला होमवर्कची गरज आहे, स्वतः बनवा. मी ऑफर देते की तुम्ही माझ्याबरोबर येऊन व्हिडिओ बनवू शकताय, मला इन्फॉर्मेशन पाठवू शकताय. नंबर माझा स्क्रोल होत आहे त्याच्यावर, सो ओपन आहे प्रत्येक गोष्ट. तुम्ही तिथे येऊन कमेंट करू शकताय माझ्या व्हॉट्सअपला किंवा मला डायरेक्ट कॉल करून सांगू शकताय. तुमच्याकडे जर एक्स्ट्रा नॉलेज असेल तर ते तुम्ही नक्कीच विद्यार्थ्यांना मदत करू शकताय सांगून, किंवा स्वतःही व्हिडिओ बनवू शकताय. सो त्याच्याकडे लक्ष न देता आपण आज महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंट कॉलेजचे एक्सपेक्टेड कट ऑफ काय जाणार आहेत, जी काल आपली SML आलेली आहे त्याच्यानुसार आपण एक लिस्ट तयार केलेली आहे की कॅटेगरीमधून कुठल्या कॅटेगरीला किती मार्क लागू शकतात गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी, त्याचविषयी आपला हा आजचा व्हिडिओ आहे. तर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला कमीत कमी 635 एवढे मार्क लागणार आहेत ओपन कॅटेगरीसाठी. हे आपण फक्त गव्हर्नमेंट कॉलेजविषयी बोलत आहोत महाराष्ट्रामधला. सो तुम्हाला जर 635 मार्क असतील, त्याच्या पुढे जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला सीट मिळू शकते. त्यानंतर SC या कॅटेगरीसाठी 555च्या आसपास तुम्हाला मार्क लागतील, त्याच वेळेला तुम्हाला गव्हर्नमेंट सीट महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. नाही तुम्हाला जरी नाही गव्हर्नमेंट सीट मिळालं, जरी प्रायव्हेट मिळालं तर काळजी नको, कारण ट्युशन फीस तुम्हाला कुठेच द्यायच्या नाही आहेत. सो प्रायव्हेटला जरी मिळालं तरी सीट तुम्ही घेऊ शकताय. त्यानंतर ST या कॅटेगरीला 430च्या आसपास तुम्हाला कट ऑफ लागू शकतो. सेम आपण SC सारखंच बोलूयात, जरी तुम्हाला प्रायव्हेट मिळालं तरी काळजी नको, कारण कॅटेगरीचं बेनिफिट तुम्हाला प्रायव्हेटला सुद्धा मिळत असतं. सो जरी तुम्हाला गव्हर्नमेंट नाही मिळालं तरी प्रायव्हेटसाठी तुम्ही प्रयत्न करू शकताय, तुम्हाला जर मार्क 430च्या आसपास असतील तर. त्यानंतर VJ या कॅटेगरीसाठी आपण सांगूयात. VJ या कॅटेगरीला कमीत कमी 598च्या आसपास मार्क लागतील, म्हणजे 600च्या आसपास तुम्हाला मार्क लागतील गव्हर्नमेंट सीट हे मिळवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर NT1 ह्या कॅटेगरीचा कमी कट ऑफ जातो ॲज कम्पेअर टू NT2 आणि NT3. 580 ते 585च्या आसपास जर तुम्हाला स्कोअर असेल तर तुम्ही गव्हर्नमेंटचं सीट महाराष्ट्रामध्ये घेऊ शकताय NT1 या कॅटेगरीसाठी. त्यानंतर NT2 ही जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीला कमीत कमी 615 ते 620 एवढा स्कोअर लागेल तुम्हाला NT2 या कॅटेगरीसाठी. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला गव्हर्नमेंट सीट घ्यायचं असेल तर तुम्हाला एवढे मार्क असणं गरजेचं आहे.
त्यानंतर सगळ्यात जास्त कट ऑफ म्हणजे NT3चा पण जातो, तो म्हणजे 630च्या आसपास जर तुम्हाला स्कोर असेल तर तुम्ही गव्हर्नमेंटचं सीट महाराष्ट्रामध्ये घेऊ शकताय. जरी तुम्हाला NT1, NT2 आणि NT3 या तिन्ही कॅटेगरीला जरी प्रायव्हेटमध्ये सीट मिळालं तरी तुम्हाला 10 ते 20% फक्त ट्युशन फीस द्यावी लागते. जरी नाही मिळालं गव्हर्नमेंटला, तुम्ही प्रायव्हेटला प्रयत्न करा. सीट मिळणं महत्त्वाचं आहे आपल्याला यावर्षी जर आपण बघितलं तर. त्यानंतर OBC या कॅटेगरीला, OBC कॅटेगरीला 630च्या आसपास तुम्हाला कट ऑफ लागू शकतो गव्हर्नमेंट या कॉलेजला. मुलगी जर तुम्ही सॉरी, OBC या कॅटेगरी 630 तुम्हाला लागतील. त्यामध्ये तुम्हाला प्रायव्हेटला जरी मिळालं तर 50% हे कॅटेगरीचं बेनिफिट तुम्हाला मिळत असेल. नाही जरी गव्हर्नमेंट मिळालं, तुम्ही प्रायव्हेटला सुद्धा प्रयत्न करा. सीट मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. वारंवार मी हे सांगत आहे, सीट मिळणं यावर्षी महत्त्वाचं आहे. मग ते प्रायव्हेट असो, गव्हर्नमेंट असो किंवा मग महाराष्ट्राच्या बाहेर असो, ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत यावर्षीसाठी. त्यानंतर EWS साठी कमीत कमी 600 मार्क लागतील तुम्हाला गव्हर्नमेंटचं सीट घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये. आणि जी आता यावर्षी कॅटेगरी त्यांनी लागू केलेली आहे, हा पूर्ण कोटा त्यांनी वेगळा ठेवलेला आहे. SEBC या कॅटेगरीसाठी 620च्या आसपास जर तुम्हाला मार्क असतील तर गव्हर्नमेंट कॉलेजचं सीट तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. याचबरोबर जरी महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन नाही झालं, गव्हर्नमेंटला नाही झालं, प्रायव्हेटला घ्या. सीट सोडू नका कुठलंच मिळालेलं. कारण जी परिस्थिती एकंदरीत आपण बघतोय ऑल ओव्हर इंडियाची, ऑल ओव्हर इंडियाचा कट ऑफ जसं तुम्ही बघितलं असेल, जे कालच्या व्हिडिओमध्ये आहे तो तुम्ही जाऊन बघू शकताय. तर मग परिस्थिती खूप कठीण झालेली आहे यावर्षी MBBSचं सीट घेण्यासाठी. तर मग जे कॉलेज मिळेल ते शक्यतो घेण्याचा प्रयत्न करा. बाहेरच्या स्टेटमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, कुठेही असेल, MBBSचं सीट मिळणं महत्त्वाचं आहे. सो ज्यावेळेस पहिला राऊंड पूर्ण होईल, कट ऑफ लिस्ट येईल, त्यावेळेस ॲक्च्युअल आपल्याला अंदाज येईल. हे फक्त आपण एक्सपेक्टेड सांगितलेलं आहे. ॲक्युरेट असेच असतील का, तर नाही म्हणू शकते. जे पहिला राऊंड झाल्यानंतर पिक्चर क्लिअर होईल, त्यावेळेस सगळं पिक्चर क्लिअर होईल की आपण कुठल्या ह्याच्यामध्ये बसत आहोत. सो कुठल्याही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करायचं असेल, मेरिट थ्रू असो, बाहेरच्या स्टेटमध्ये असो किंवा मग मॅनेजमेंटमध्ये असो, कुठलीही क्वेरी असेल, तुम्ही जो नंबर स्क्रोल होत आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमची क्वेरी आम्हाला विचारू शकता ॲडमिशन रिगार्डिंग. छोट्या छोट्या माहितीसाठी कॉल करू नका. तुम्ही ऑलरेडी काउन्सिलर हायर केलेले असतात, सो तो त्रास त्यांना द्या. उगाचच या कॅटेगरीला किती जाईल, त्या कॅटेगरी, अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी फोन करू नका. खरंच तुम्हाला जर काहीच माहीत नसेल, बेसिक इन्फॉर्मेशन पासून तुमचं ॲडमिशन होईपर्यंत सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला आमच्या इथून मिळून जाईल. सो thank you आणि thank you trollers, तुमच्यामुळे पहिल्याच दिवशी एवढे चांगले व्ह्यूज आले. असेच ट्रोल करत राहा, कमेंटमध्ये कमेंट देत राहा, म्हणजे त्याचा फायदा आम्हाला सुद्धा होत राहील. So thank you.